पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील इंद्रायणी नदीवरचा पूल पर्यटक तिथं फिरायला गेलेले असताना कोसळला आणि त्याच्यामुळं तिथे एक मोठा अपघात घडला. खरं तर पावसाळ्याचे दिवस म्हटलं की पर्यटक सगळीकडेच गर्दी करतात आणि पर्यटक गर्दी करत असल्यामुळं काही वेळा अतिरिक्त गर्दीमुळं चेंगराचेंगरी, घसरून पडणे, पाण्यात वाहून जाणे असे अनेक अपघात पर्यटकांच्या बाबतीत होत असतात. हा अपघात तर थोडासा वेगळ्याच पद्धतीचा आहे की सगळे पुलावरती एकत्रितरित्या उभं राहिले आणि तो पूल ढासळला आणि त्याच्यामुळं काही जणांना आपल्या प्राणाला मुकावं लागलं, हानी झाली. माझी आपल्यामार्फत प्रश्न असे आहेत याच्यामध्ये की ज्या ज्या ठिकाणी पर्यटक जातात तिथं असे पूल पूर्वीचे बांधलेले आहेत, त्यांचं सरकार ऑडिट करणार का स्ट्रक्चरल? कारण स्ट्रक्चरल पुणे तीस पस्तीस चाळीस वर्षापूर्वी बांधलेल्या पूल आहेत, वाहतुकीसाठी बांधलेले आहेत आणि अशा वेळी अचानक तिथं गर्दी झाल्यावर हे पूल ढासळण्याचं प्रमाण आहे. त्यामुळे जे जे असे पिकनिक स्पॉट आहेत, पर्यटकांचे आकर्षणाचे केंद्रबिंदू आहेत, त्या ठिकाणी अशा पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करणार का, हा माझा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, जर स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये असे काही ठिकाणाचे पूल किंवा तिथं असलेली स्ट्रक्चर ही कमकुवत आढळली तर त्याच्या बाबतीतली काय उपाययोजना करणार, हा दुसरा प्रश्न. तिसरा, जिथं जिथं पर्यटक मोठ्या संख्येने जमा होतात त्या ठिकाणी अपघात घडू नये याच्यासाठी काय उपाययोजना करणार, हे माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत.